प्रिय पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. ट्रबल कमी कर याचा, थोडा बेस दे. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी भाता भरा हरी राम बाने. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. योऽंत प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नां. अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्प्रदीपप्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रय जननी देवाची संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेणे चुके फेरा गर्भवास. नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा क्षीणतेची फळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरू ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला यथार्थ मार्गदर्शन या अभंगातून करत आहे. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, आपल्या सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. वैकुंठवासी कैलासवासी आमचे बाबुराव भाऊ काशीनाथराव कोल्हे पाटील, रेणुका देवी संस्थान उपाध्यक्ष यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त या कोल्हे कुटुंबियांनी खूप गोड नियोजन केलंय आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका, या अभंगाची पार्श्वभूमी मला तुम्हा सर्व मंडळीसमोर ठेवायची. एक वर्षानंतर आपण सर्व त्यांच्या आठवणीला उजाळा म्हणून पुण्यतिथी आपण काही ठिकाणी म्हणतो, त्याला श्राद्ध म्हणतो. पहिलं श्राद्ध या शब्दाचा अर्थ काय समजून घेतलं म्हणजे आपल्याला कीर्तन कळत, बरोबर आहे का नाही? श्राद्ध म्हणजे नेमकं आहे तरी काय हो? श्रद्धेनं जे केलं जातं त्याला काय म्हणतात? श्राद्ध. आता श्रद्धा वेगळी आणि विश्वास वेगळा. विश्वासाचे काही पात्र आहे आणि काही श्रद्धेचे पात्र आहे. आपला जो मित्र असतो, तुम्ही सर्व लक्ष देऊन कीर्तन ऐका, आपला जो मित्र आहे, मित्रावर मित्राचा विश्वास असतो का मित्रावर श्रद्धा असते रे?
मित्रावर काय असतो? विश्वास असतो. मित्रावर श्रद्धा नसते माणसाची, मित्रावर फक्त काय असतो? विश्वास असतो. बरं जाऊ द्या. गाडी चालवत असताना मालकाचा ड्रायव्हरवर श्रद्धा असते का विश्वास असतो? हा, विश्वास असतो. ड्रायव्हरवर मालकाची श्रद्धा नसते, ड्रायव्हरवर काय असतो? विश्वास असतो. आणि विश्वास असल्यामुळं ड्रायव्हर निसंकोच मनाने गाडी चालवतो आणि मालक काय करतो? झोपतो. म्हणजे ड्रायव्हरवर माणसाचा काय विश्वास आहे. जगातले जेवढे काही पात्र तुम्हाला आणि मला दिसतील त्यातले बहुतांशी जे पात्र आहे त्याच्यावर माणसाचा विश्वास आहे, पण श्रद्धा असल असं सांगता येत नाहीये. लक्ष देऊन ऐका. पण काही पात्र असे की माणसाची श्रद्धा सुद्धा त्यांच्यावर आहे आणि विश्वास सुद्धा त्यांच्यावर आहे. आपल्या आईवर आपला विश्वास आहे का श्रद्धा आहे हो? हा, आपल्या आईवर आपला विश्वास सुद्धा आहे आणि श्रद्धा सुद्धा आहे. वडिलावर सुद्धा विश्वास सुद्धा आहे आणि श्रद्धा सुद्धा आहे. आणि त्या श्रद्धेच्या मुळं आपण जो उपक्रम राबवतो त्याला वर्षश्राद्ध असं म्हणतात. साधू संतांवर सुद्धा आपला विश्वास आहे आणि श्रद्धा सुद्धा आहे. एका ठिकाणी तर प्रमाणच आहे ना तुकोबरायचं, संताची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास,
सर्व भावे दास झालो त्यांचा, हा सर्व भावे दास झालो,
म्हणून श्रद्धेने विश्वासानं जे केलं जातं त्याला काय म्हणतात? वर्षश्राद्ध. माझी विनंती गड्यानं तुम्हाला, जाणं या निसर्गाचा नियम आहे, जाणं या प्रकृतीचा नियम आहे. जोही व्यक्ती जन्माला आला त्याला प्रत्येकाला जावंच लागणार. प्रत्येकाच्या जाण्याचा दिनांक वेगळा आहे, प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळे, प्रत्येकाच्या जाण्याचं ठिकाण वेगळे. पण जोही व्यक्ती या मृत्यूलोकामध्ये जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जायचंय. फेटा बांधत असताना बऱ्याचशा ठिकाणी पुण्यतिथीच्या कीर्तनाला गेले की लोक सांगतात, महाराज आमच्या वडिलांनी खूप काही कष्ट केले हो आमच्यासाठी, खूप काही राब राब राबलाय आमचा बाप, आणि आता आमच्या बापाचे आरामाचे दिवस आले, आता आमच्या बापाचे थोडंसं खाण्यापिण्याचे दिवस आले, आमचा बाप आम्हाला सोडून गेला. एक काही सांगतात आई सोडून गेली, काही सांगतात भाऊ सोडून गेला, काही सांगतात मित्र सोडून गेलाय. बसणारे जेवढे काही मायबाप आहे त्यांना माझी विनंती आहे, लोक तुम्हालाही सोडून गेले, ट्रबल कमी कर, ट्रबल नको वाढू, शिट्टी मारतो माय. लोक तुम्हालाही सोडून गेलेले आणि लोक मलाही सोडून गेलेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. मला विनंती करायची तुम्हाला, लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे, जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य गड्यांना. कारण जाणं निसर्गाचा नियम आहे ना, मी बोलतोय असं नाही, महाराजांचं प्रमाण आहे. एथ नाही बुरो आले अवतार, एथ नाही बुरो आले अवतार, एरते पामर जीवके, एरते पामर जीवके.